मित्रांनो, आपल्या सोबत हा नंदी दिसतोय. आज फायनलचा गुलाल घेतलेला आहे त्यांना. आज विचारूया मालकांना की काय भावना आहेत त्यांच्या, कारण अ, एक महिना झाला गुलाल होत नव्हता. एक महिन्यानंतर अ, आज गुलाल भेटलेला आहे. कुठल्या गावचा बैल आहे ते पण बघूया. कुठल्या गावचा बैल आहे?
काले, तालुका कराड, जिल्हा सातारा.
हम्म. हम्म. काय नाव त्याचं?
टाग्या.
आता मित्रांनो, कालेकरांचा टागे आहे आणि तुमचा पण परिचय सांगा.
मी शंकर यादव, काले, तालुका कराड, जिल्हा सातारा.
हम्म. हम्म.
मी हॉटेल व्यावसायिक आहे.
हम्म.
आज वेळ मिळाला म्हणून खास बैलगाड्या बघण्यासाठी आलो आणि त्यात बैला गुलालासाठी पात्र झाला, आनंद आहे.
हम्म. आता ह्यो हॉटेल व्यवसाय आणि ह्यो नाद कसा करताय?
भाव आहे ना, हे बैला सगळं भावाकडचं नियोजन असतं.
हम्म.
आपल्याला कधी सुट्टी मिळाली तर आपलं ब बघायसाठी फक्त येतो.
हम्म.
आणि पोरं आहे ती सगळी आपलं म्हणून करते ती.
हम्म. म्हणजे अं, ही भाव आहे का तुमचं?
हा.
या पुढं. मित्रांनो, बैलगाडा शर्यत आपण बघतो, सगळ्या गोष्टी होती, बैलाचं नाव होतं, सगळ्या गोष्टी होत्या, त्या मुलाखती होत्या त्या, पण बैल सांभाळणारा महत्वाचा आहे, कारण बैल चांगला सांभाळला तर अं, गुलाल होत असतो. दोन शब्द काय सांगायचं, कारण सांभाळ तुम्ही करताय मेन, त्याच्या सगळ्या गोष्टी तुम्हाला माहित आहेत.
काय नाही, आज आनंद वाटतोय, फायनल राहिला यातच.
हम्म. पण काय सांभाळ करताना काय वेगळं पण जाणवतं आणि मैदानात आल्यानंतर काय जाणवतं का?
बैलाचं एका बैलाला बैल पुरवलं तशी गाडी राहतीच.
हम्म.
बैलाचं जवळजवळ असं आहे की जेव्हा म्हणजे ईर्ष्याला बैल पेटला की तिथं राहतोच.
हम्म. कसा पाळण्याची काय खासियत आहे त्याची?
सुट्टीपर्यंत शेवटपर्यंत एक टाक पळतो.
हम्म. आणि ठाम कुठल्या खांदी पळतोय?
अं, दहावीनं एकच खांद हो, बाहेर नातनं.
डावीला. आतापर्यंत किती फायनल झाले होते त्याचं?
पंचवीस तीस फायनल झाले आतापर्यंत आदतपासून.
हम्म. मित्रांनो बघा, पंचवीस तीस फायनल झालेले आहेत, पण तरी देखील त्याची जशी नावाची चर्चा पाहिजे तशी नावाची चर्चा झाली नाही. काय होतं माहिती आहे का, आता बरेच सर्वसामान्य बैलगाडा मालकांची नंदी पळतात, पण अं, जशा शिखरावर उंच शिखरावर त्याचं नाव जायला पाहिजे किंवा पायरा भेटाय पाहिजे, त्या गोष्टी आत्ता घडत नाहीत. तुम्ही आता आलाय, तुम्हाला हे जाणवलं असेल.
हो, आमची आतापर्यंत फक्त एक दोनच यूट्यूब, एक विशाल मोरे त्यांनी एक दोन दोन तीन मुलाखती घेतल्या असतील आणि पुण्यात एक ते पण म्हणजे थोडक्याच मुलाखती झाल्या. बाकी सगळे हे सांगतील, हे बैलाचे जास्त जवळ असतील.
अं, बैला जास्त जवळ तुम्ही असतं म्हणलं तुम्हाला विचारलं पाहिजे. आता कसं करताय मैदान आता? कारण काय होतंय आता भरपूर हे वाढलेलं आहे, कारण कॉम्पिटिशन आहे, बरेच बैलगाडा मालक आहेत, ते बऱ्याच गोष्टी आहेत आणि त्यात गुलाल करायचा आहे.
कॉम्पिटिशन तर भरपूरच आहे. आता कुकडूमध्ये एक करून बैलाने एक केलं, त्याच्या आधी वडकीत बैल राहिलेला, वडकीत गुलाल करून कुकडूमध्ये बैलाने एक केलेला. तरी पण मी बैल म्हणजे कुणाला नाही म्हणलं ना आज तागायत. दोन तीन मैदान मी माझ्या चुकीमुळे बैल दिला आणि मार खाल्ला, पण आज नियोजन चांगलंच केलं.
फोन आला आपल्याला मंगेश मंगेश शेठचा फोन आला, बादलचं आणि पहलवानचं नियोजन करतात त्यांचा. ते म्हणले असं असं नियोजन आहे, करूया का? म्हटलं करूया, आणि गाडी आपली राहिली आज.
आता पहिरा असं होते ते म्हणजे आता गुलालात राहिलं.
पैरं होते बैलाला भरपूर, पण संबंधित आपल्याला जी बॅक बॅकफुटला जी बैल आहेत ती पण लय जण फोन करतात. पण असं पण नाही ना की सारखाच बाबा बॅकफुट वरल्या बैलाबरोबर बैल पळून गुलाल राहील. ते आपला पण काय बकासूरच नाही की अं, बिन उजेडातला बैल नसला तरी आपण ओढून लावेल. जेव्हा ह्याला बैल पुरला हे शंभर टक्के तेव्हा राहतोच. आता दोन तीन मैदान आमच्या चुकीमुळे आम्ही बैल दिला इकडे तिकडं दिला, म्हणजे ती बैल पण चांगलीच पळतात, पण काय चुकी झाल्या सलग चार मैदान गाडी कडनं झाली सीमेला. आजचं गाडी मधनं लागली, बैल राहिला.
म्हणजे गाडी जर मधनं लागली तर शंभर टक्के ठाम
मधनं पण ठाम राहतोय, कडेनं बी पण बैल पळतोय. फक्त कडेला बैल पुण्यात पळायला पुरंदरला तिथं पण बैल आणि थोडक्यात मार खाल्ला. आत पण महारथी सगळे होते, दहा सिमी होता तो दहा गाड्यात नागपुडी फक्त निकाल गेलेला बैल पब्लिकनं बाहेरनं पळाला.
हम्म.
आत्ता तो गुलाल तुटला.
हम्म.
त्यानंतर काल अं, दुशाला पाल तिथं तुटला ना आज राहिला. तीन गुलाल तुटला तर बैल राहिलाच गुलालात.
आता आज ड्रायव्हर कोण होती गाडी?
आज बाह्या होता बांबोड्याच, बाह्या ड्रायव्हर बांबोड्या.
हम्म.
एक नंबर गाडी आणली.
हम्म.
भैयाला सांगितलं म, गटाला गाडी जरा भैयानं बैल खाली धरलेला. भैयाला म्हटलं की एवढा बैल खाली धरशील थोडा बैल कमी दिसणार तुला पुढे.
हम्म.
जरा किसनाला उडी कमी आहे, त्यामुळे त्याला मी सांगितलं की बाबा बैल कट कर, पण मापात कट कर आणि बैल तुझ्या हिशोबाने हाण. मग आत्ता बैल पुढं टॉपच पळाला.
हम्म.
आणि गटाला काय गाडी एकटीच पळाली, त्यामुळे त्याने गाडी काय एवढी हाणलीच नाही.
हम्म. आता मित्रांनो हे ड्रायव्हर पण आहेत, ती तुकाब झालेली आता बरे झालेले आहेत. तुम्ही गाडी बसलाय त्या कधी?
हो, बसलोय की. पाच सहा गुलाल केलेत त्याच्यावर.
हां.
हो. बैलाच काय नाही, बैल आज मानाचं मैदान होतं नागटांचं, आमची पण इच्छा होती इथं राहायचं, म्हणून मोकळ्यानं पायरा झाला ना आज राहिलो इथं, आनंद आहे आम्हाला.
हम्म. हम्म.
आता दोन मैदान जरा आमच्या चुकीमुळे आम्ही मार खाल्ला, त्यामुळे नाही तर बैल कंटिन्यू गुलाला आहे.
हम्म. हम्म.
ठाकूरभर ह्याच्यावर बाहेरनं सगळं एक नंबर केलेला आहे.
हम्म.
बाहेरनं असं नाही की आतनंच पळतोय, बाहेरनं एक खान ते बाहेरनं आतनं फिट आहे.
हम्म.
बैल लय पळतो, बैलाच काय नाही.
आता काल्यात तर बरीच बैल चांगली चांगली घडलेली आहे ती, आणि संभाबा काले त्यांचं तर नाव महाराष्ट्रात आहे, त्यामुळं काल्याचं नाव हे कायम येतं. आता बैलगाडी क्षेत्रात काय होते माहित आहे का, नवीन नवीन मुलं पण भरपूर उतरते. आता तुमचा बी अपघात झाला, तुम्हाला माहित आहे की अपघात झाल्यानंतर काय गोष्टी घडते ते.
हो, बरोबर आहे. अपघात झाल्यावर काय आपल्याला निस्तरायला लागते आपल्याला. आता मी पण एक दीड महिना झाला घरातच आहे बसून. आज आलोय ती पण ह्या बैलासाठी आलोय. घरनं मी काल बाह्यासने फोन केलेला, बैल आहे का आज, ते म्हणले हाय, म्हणून मी आज बैलात आलोय, नाहीतर काय मी आज पण येत ना येणार नव्हतं मैदानाला. बैलाव काय बैलाव जीव आहे आपला, त्यामुळे बैलासाठी येतो आपण.
मित्रांनो सहकाऱ्यांच्याकडे येऊया. आता तुम्ही पण त्यासोबत आहे, म्हणजे तुमचा पण जीव भरपूर आहे त्याच्यावर. कसं वाटतं मैदानात आल्यावर?
मैदानात आल्यावर आनंद होतो फायनलला राहिल्यावर, कारण इथनं मग काय आमच्या चुकीमुळे कर्ज लागली तीन चार मैदान, आणि आज आम्ही पळणारच नव्हतो, अचानक फोन आला बोला की पळायचं आहे, म्हणून आज गाडी फायनलला राहिली.
हम्म. हम्म.
ज्यावेळेस आता अपयश भेटत असतं त्यानंतर अं, पैरे भेटतात. आता यश भेटल्यावर तर कंटिन्यू पैरे भेटत असतात, मग अपयश भेटायला सुरुवात होती, त्यानंतर पैरे भेटतात.
हो, भेटते, लय जणांचा फोन येतात, पण आपल्या हिशोबानं पण आपण पायरा केला पाहिजे, कारण की दोन तीन मैदान मार खाल्ला की असे म्हणजे जवळ नाही गेले पण बोलत नाहीत काय काय.
जरा दोन तीन मैदान मागेल तर त्रास.
पण आम्ही आता आमचा पायरा चांगलाच होता, पण काय कारण असते तो कॅन्सल झाला आणि आम्ही पळणार होतो सतरा लावून, आबूला फोन आला की पळायचा आहे आज, मग आम्ही आलो आज आणि गाडी फायनलला राहील, त्यातच आनंद आहे.
आज बैलच पळणार आज बैल पळणार नव्हता. नियोजन बैलाच केलेलं चांगलं मी आज, पण ते नियोजन काय कारण कॅन्सल झालं. मग म्हटलं बैल पळा जरा डायरेक्ट सतराला बैल पळवू. मग फोन आल्यामुळे चांगला पायरा आहे म्हटलं, गाडी आणू, काय विषय नाही, गाडी राहील.
आता नंबर करतोय सगळ्या गोष्टी, तर वीस पंचवीस फायनल झालं, पण सुरुवातीला कुठलं फायनल मारलं ते त्यावेळेस असं वाटलं की बाबा खरंच पुढं नाव करेल?
सुरुवातीला दुसरा होता तेव्हा वाटरामध्ये दुसरा असताना बकासूरने एक केलेलं, हिने टाका टाकीत दोन केलेलं त्याच्यावर. आणि म्हणजे त्याच्यावर पाहिलेला नंदी बी एवढा उजेडत नव्हता. रेटरेकरांचा सावकारवर पळून दोन केलेलं तिथे, ती एक मैदान चांगलं आठवण केलं. आणि फुरसुंगीत एक्क्याभर बाहेरनं सेमी काढलेला, बाहेरनं पळून.
बऱ्यापैकी चांगली चांगल्या बैलांसोबत पण पळाला.
पळाला पळाला चांगल्या बैलांच्यावर पळाला.
अजून कोण काय बोलणार आहेत का सहकारी? कोण आहे का इच्छुक? काय सांगचाल पहिलवान तुम्ही? आता तुम्ही पण दिसताय टापरी गुंडाळलेले आहे. ज्यावेळेस अं, आपल्या गावात एखादा पळणारा नंदी असतो आणि असा फायनल राहत असतो, कारण फायनलला राहणं आत्ता भरपूर अवघड जाते, त्यावेळेस काय सिच्युएशन असते?
काय नाही, माझं गाव कोळे.
हम्म.
ही अं, आपल्या मामाचा बैल आहे टग्या. पण ह्या टग्यावर एवढा जीव आहे का नाही की सांगू शकत नाही. बैल पळतोय पण त्याला त्याच्या स- अं, ह्याला पैरा व्यवस्थित झाला नाही की पुढला ती गडबड होत्या. म्हणजे आमची कसं होतंय की आमचा एखादा पैरा चुकला म्हणजे ती नशिबाचा पण खेळ आहे. आता चार तीन मैदान असं झालं की आमची गाडी कडनं लागली.
बरोबर.
कडन लागल्यामुळे काय झालं, कधी कधी अं, व्यवस्थित अं, सुट्टीला पुढं मागं झालं, त्यामुळे ते आमची गाडी पण टग्या हा कोळे मैदानला आज थाळी टाकून सांगतो की एक नंबर करणार का तर करणार, आणि तो आपला शब्द आहे, एक नंबर कोळे मैदानला टग्या करणार एवढं सांगतो.
बघा मित्रांनो, कॉन्फिडन्स बघा त्यांना किती आहे. आता ही हातात तुम्ही घातलेलं आहे, हे काय घातलंय हातात हे?
ही जप करायचं मशीन कंटिन्यू असते रोज.
हां. हम्म. मित्रांनो बघा, असा कॉन्फिडन्स पाहिजे, कारण काय होतं कॉन्फिडन्स जर नसेल तर बैलगाडी क्षेत्रात अं, तुम्ही काय करू शकत नाही. जर अं, आणि सम संयम एक महत्त्वाचा आहे, कारण संयम आहे तर सगळ्या गोष्टी आहेत त्या. आता मालकांच्याकडे येतो. मालक काय होतं माहिती आहे का, अं, नवीन आत्ताची पोरं आहेत का नाही, तर तुम्ही पण जवान आहे, पण नवीन आत्ताची उतरली ती संयम जरा कमी आहे पोरांच्याकडे, त्या त्यांना काय सांगचाल, कारण तुम्ही पण हार बघितली, जीत सगळ्या गोष्टी बघितल्या.
बोल. आता नवीन पिढीचं काय चाललंय, आज मार खाल्ला की उद्या लगेच दुसऱ्या मैदानात लगेच पळायला बघतात. पण आज आपण मार खाला का खाल्ला ह्याचा अभ्यास त्यांनी केला पाहिजे. बाबांनो त्यासनी जर कळत नसेल तर जाणत्या माणसाला विचारून बाबांनो काय बाबा आमच्या बैलाच काय होते काय नाही हे शिकून अभ्यास करूनच बैल बाहेर काढली पाहिजेत. आणि बैल आपला जेव्हा बाबांनो आपल्याला वाटेल की बैल आपला गट काढेल, सीमेला काहीतरी करेल, तेव्हाच मैदानात यावं. नाहीतर बैल खाऊन पिऊन तयार करून आपलं फेरं काढलेलं चांगलं आहे. आणि तरुणांनी तर आपली काळजी घेऊन त्या नादाकडे बघितलं पाहिजे.
बघा मित्रांनो, ते पण जवान आहे ते, पण त्यांनी चांगला सल्ला सांगितला आहे की सगळ्या गोष्टी संयमाने केल्या पाहिजेत. हार भेटत्या म्हणून रोज रोज मैदानात जाऊन विजय मिळवायचा प्रयत्न करू नका. जरा थांबा, चांगलं नियोजन करा, सगळ्या गोष्टी करा आणि नंतर उतरा, असं यश भेटतंय. जर थांबला माणूस अं, ज्या त्या वेळेस आणि नंतर जर उतरला मैदानात तर यश शंभर टक्के भेटणार आहे.
यश शंभर टक्के मिळणार. फक्त विषय काय होतो, बैल आपण दाट पण एखाद्या बघा काय काय बैलांना दाट पळायची पण सवय नसते. काय काय बैल एक दोन दिवसात गॅपवर बी पळतात. पण नवीन पोरांचं आता काय झालंय की आता जे बघतात टॉपला बैल पळतात ते त्यांचं चांगलं जायचं की बघून ते आदर्श घेतात त्यांचा. पण एक नंबरचा बैल तयार करायला खूप घासायला लागते आणि त्याला लय मोठा संयम लागतो. असं नाही की उद्या वासरू घेतलं की एक नंबरात पळेल, पण त्यामागे बी कष्ट लय घ्यायला लागतं. म्हणून बिनकामाचा पैसा खर्च करत बसू नका. आपल्याला काल बाबा आपला बैल काय करतोय तेव्हाच बाहेर काढा बैलाला.
बघा मित्रांनो, जवान आहे ती पण अं, त्यांना सगळ्या गोष्टी ह्यात शिकलेल्या आहेत, कारण त्यांच्या गावात बरीच जुनी लोक बैलगाडा मालक आहेत. आता ह्या गोष्टी एवढ्या सगळ्या कुणा कुठनं शिकला?
आता सांगायचं म्हटलं तर संभाबा आजोबागतच आहेत, पण माझ्यावर संवाद करताना ते कायम एखादा मित्र कसा असतो तसा संवाद असतो. माझ्याकडून काय चुकलं बाबा मला काय माहीत नसेल तर मी आबांची गाठ घेऊन आबांना विचारतो. पण आबांचा अनुभव लय मोठा आहे. म्हणजे जेवढं जेवढं मला आबांनी सांगितलं की काय केलं काय होतंय ते झालंयच, काय विषय नाही त्यात. त्यामुळे मी त्यांचा सल्ला घेतल्याशिवाय तर कुठली गोष्ट करत नाही. ही वासरू घेताना बी आबासनीच घेऊन गेलेलो मी.
आता काय डोक्यात काय, आता बैल तर चांगला पळतोय, पुढं काय करायचंय?
काय मागणी तर लय आले, पण बैल काय द्यायचा नाही आपल्याला. पोरांचा बी बैलावर लय जीव आहे, काय पैशाकडे बघून काय आपण बैल देणार नाही. पण बैल आता टॉपला पळतोय, ह्यो पळतोय, ह्याच्या मागे आम्ही भरपूर बैल तयार करीन. पण पिढी आमची चालूच राहणार, बैल तयार करायचं काय आम्ही थांबणारच नाही. एक नंबराला भरीव कायम आपल्याकडे पळेलच.
तर आपण त्यांना शुभेच्छा करूया की जशी नंबरातली बैल त्यांच्या दावणीला घडते ती तशी कायम नंदी घडत राहतील. धन्यवाद.